नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस, शेतमाल गहू आवक तीन क्विंटल कमीत कमी दोन हजार पन्नास, सर्वसंद्र आहे दोन हजार पन्नास. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एक्कावन्न रुपये क्विंटल. ज्वारी आवक एकशे शहाऐंशी क्विंटल कमीत कमी एकवीसशे, सरसंद्र आहे तेवीसशे सतरा, जास्तीत जास्त दर आहे एकोणतीसशे रुपये क्विंटल. ज्वारी जाते रब्बी आवक बेचाळीस क्विंटल कमीत कमी सत्तावीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे, जास्तीत तीन हजार रुपये क्विंटल. ज्वारी जाते पिवळी आवक तीन क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी आवक सदोतीस क्विंटल कमीत कमी एकोणावीसशे, सरसंद्र आहे बावीसशे चौदा, जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हरभरा आवक चारशे क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र आहे सहा हजार सातशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर आहे सात हजार बारा रुपये क्विंटल. हरभरा जाते लोकल आवक सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार पन्नास, सरसंद्र आहे सहा हजार चारशे तेरा, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक तीन हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे अठ्ठावन्न, सरसंद्र आहे सहा हजार पाचशे बत्तीस, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे बहात्तर रुपये क्विंटल. मूग आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार सहाशे, सरसंद्र आहे सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तर मित्रांनो जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे एक रुपये क्विंटल. तूर आवक दोनशे तूर आवक दोनशे वीस क्विंटल कमीत कमी अकरा हजार दोनशे पन्नास, सरसंद्र अकरा हजार नऊशे चौऱ्याहत्तर, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटल. तूर जाते लोकल आवक चौवेचाळीस क्विंटल कमीत कमी पाच हजार तीनशे, सरसंद्र दहा हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक एक हजार त्र्याण्णव क्विंटल कमीत कमी दर अकरा हजार ऐंशी, सरसंद्र आहे अकरा हजार सहाशे चौदा, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक अठरा क्विंटल कमीत कमी पाच हजार आठशे, सरसंद्र आहे पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. करडई आवक अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र आहे चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जात होती सफेद.
soybean आवक पंचवीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे दहा, सर्वसंद्र आहे चार हजार पाचशे चोवीस, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे अडतीस रुपये क्विंटल. soybean जाते पिवळा आवक चौदा हजार पाचशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे बहात्तर या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आल्यास Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.